नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Vaishali's class चॅनलवर. आज आपण पूर्ण वर्ग संख्या 1 ते 100 पाहणार आहोत. पहिली पूर्ण वर्ग संख्या 1 आहे, त्यानंतर 4, 9, 16, 25, 36, 49, 64, 81, 100. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. प्रश्न असा आहे, 1 ते 100 मध्ये एकूण किती पूर्ण वर्ग संख्या आहेत? तुमच्या कमेंटची मी वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.